मधलं मागत असतो, लक्षात घ्या. मनुष्यनाम सहस्रेषु कश्चिद्दे तति सिद्धये. हजारातून भगवंत अर्जुनाला सांगतात की एखादाच माझ्याकडे निष्काम भावनेने, निर्हेतुक भावनेने माझ्याकडे येतो. नाहीतर 99% असे भक्त आहेत की आल्यानंतर देवा मला मुलगा होऊ दे, मुलाला मुलगा होऊ दे, मुलीला मुलगा होऊ दे, मला कापूस होऊ दे, ऊस होऊ दे. त्यांनी तेवढाच ठेका घेतला का तुमचा?
वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
हे वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य,
हो हो हो, धन धान्य धान्य.
धनधान्य समान्वितम राजमान्यत भवेत लक्ष्मी. मला धन पुत्र सगळं तेच मागतात, देवाला ते अपेक्षित नाही. अरे ते काय मागतोस कनाशीला स्वामी म्हणतात, माग आम्ही प्रसन्न झालो नाही, मला सुना हाते तक्र भात द्या. ब्राह्मण फार हुशार होता तुमच्यासारखाच. तुम्ही चरित्र ऐकलं असेल. त्याला मुलगा नव्हता, शेती नव्हती, गायी नव्हत्या. काय मागितलं? सुना हाते तक्र भात. सून म्हणलं की मुलगा, मुलगा असल्याशिवाय सून येईल का? म्हणून मुलगा मागून घेतला. ताक, गाई म्हशी असल्याशिवाय ताक होईल का? म्हणून गाई म्हशी मागून घेतल्या. आणि शेती असल्याशिवाय भात येईल का? एका शब्दात अरे स्वामी म्हणतात हे काय मागतोस, अजून काही माग. नाही मागता आलं नाही. जीव मागो न सकती. अज्ञान असल्यामुळे जीवाला मागता येत नाही. म्हणून स्वामी म्हणतात परमेश्वर प्रसन्न झाल्या जीवे काही विखो व्यवहार मागावा. परमेश्वर प्रसन्न झाल्या परमेश्वराचे प्रेम मागावे, प्रेम सुख मागावे. हे कुठं मागता येतं? आम्ही पांचाळेश्वर असो, जाळीचा देव असो, माहूर असो, बस हे संसारातलं नाशिवंत आम्ही मागत असतो. हे मागू नका, फक्त त्या देवासमोर जा, क्षणभर त्या मंदिरामध्ये जाऊन बसा. पश्चाताप दग्ध अंतकरणा आणि प्रायश्चिताचा हुंकारा बाहेर टाका. त्या भगवंताची संवाद साधा. त्या पाषाणातला, त्या दगडातला देवही तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, ती मूर्तही तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शुद्ध भाव पाहिजे. त्या मंदिरामध्ये काही नाही, स्वच्छ होता आलं पाहिजे, मागण्यासाठी नाही.
मला सांगा, सगळ्या महिला पूर्वीच्या काळामध्ये कंदील सगळ्यांनी वापरलेला असेल, वापरला ना? कंदीलला खाली स्टँड असतं, मध्ये काच असतो, वरून असं झाकण असतं, असं उचललं की खाली वात लावता येते, बरोबर आहे का नाही? मग बराच रात्रभर तो कंदील जळाल्यानंतर काय होतं, त्याला काजळी येते. आणि काजळी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही ती वात लावली तर प्रकाश पहिल्यासारखा पडत नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं? बोलत जा. तो काच काढावा लागतो आणि साफ करावा लागतो, बरोबर आहे का नाही? कुठून साफ करावा लागतो? बाहेरून. बोलत जा ना. आतून करावा लागतो ना का बाहेरून? बाहेरून साफ केला तर आत काजळी तशीच राहील मावशा हो. कुठून साफ करावा लागतो? आतून साफ करावा लागतो. त्या काचात आतून हात घालावा लागतो, लक्षात घ्या. ती काजळी निघून जाते आणि लक्क असा बाहेर प्रकाश पडतो, लक्षात घ्या. तसं हे देह म्हणजे कंदील, हे खालचे आपले पाय त्याचं स्टँड, हे हृदय म्हणजे काच आहे, हे शिर म्हणजे त्याचं झाकण आहे. जसं त्या काचाला जशी काजळी येते ना, तसे या हृदयामध्येही काजळी येते. म्हणून स्वामींचं एक सूत्र आहे, रजस्तमे निरसुनी सत्वस्थिता धर्मी अधिकार. रजतम निघून स्वच्छ हृदय झालं पाहिजे. त्यावेळेस तिथं तो धर्माला अधिकारी होतो, त्या हृदयामध्ये देव येतो. अहो, घाण ठिकाणी साधा माणूस येत नाही तर देव कसा येईल? येईल का? येईल का माऊली? हृदय कसं असं स्वच्छ पाहिजे. आणि ज्ञानेश्वरीचा जर आधार घेतला तर माऊली म्हणतात की मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तये योग्या पाय दिवळी निरंतर. जी अविवेकाची जी काजळी आलेली नाही या हृदयामध्ये, ती काढून टाकावा लागते, मग बाहेर प्रकाश पडतो. तो खरा दिवा आहे. इकडं किती दिवे लावायचे आणि हृदयामध्ये घाण आहे, काही कामाचं नाही. स्वच्छ होता आलं पाहिजे. आणि तुकोबांच्या जर भाषेत म्हटलं गाथ्याच्या,
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे.
जय हो वा.
तुका म्हणे चित्त करावे निर्माण, तुका म्हणे चित्त करावे निर्माण, येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ
हो. राहे तेथे,
येवोनी
राहे तेथे.
वा वा वा, टाळी वाजा सगळ्यांनी महाराजासाठी. काय सुंदर प्रमाणे. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊन गोपाळ राहे तिथे. अगोदर आपलं मन, चित्त, हृदय साफ करावं लागतं आणि मग गोपाळ म्हणजे तो भगवंत त्या ठिकाणी येऊन राहत असतो. देवाला सुद्धा ते आवडत नाही तुमचं रजतमयुक्त जे असतं ना मन, म्हणून मंदिराची गरज आहे. आमचं जे घर असतं ना, आमचं क्लेशाने, रजाने, तमाने भरलेलं असतं, तिथे देव आठवत नाही, तिथे देव येत नाही, म्हणून मंदिराची गरज आहे. मला सांगा, पूर्वीच्या काळामध्ये मंदिरांची संख्या जास्त होती का हॉस्पिटलांची संख्या जास्त होती? पूर्वीच्या काळामध्ये मंदिरांची संख्या जास्त होती, दवाखाने, हॉस्पिटल कमी होते. आजच्या काळामध्ये हॉस्पिटलांची संख्या जास्त आहे, मंदिरांची संख्या कमी आहे. कारण देहाने माणूस आजारी होत चालला, आजार जडत चालले. मंदिरात माणूस कमी जातो, हॉस्पिटलांमध्ये गोळ्या खातो, ॲसिडिटी, पित्त, कंबर, गुडघे, गाद्या, मणके, बरोबर आहे का नाही? बीपी, शुगर सगळंच आहे का नाही? जास्त मंदिरात जात नाही, हॉस्पिटलमध्ये जायला लागला. कदाचित तुमच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत तुमच्या देहाला झालेल्या आजाराला हॉस्पिटल बरे करू शकतात, परंतु मनाला झालेल्या आजाराला, संसारामध्ये तापलेल्या मनाला, दुःखिस्त झालेल्या मनाला, खचलेल्या मनाला, मरायला निघालेल्या मनाला, मारायला निघालेल्या मनाला कुठलंही हॉस्पिटल वाचू शकत नाही. लक्षात घ्या, एकमेव त्याला जर वाचणारं कोणचं हॉस्पिटल असेल तर ते कथा, आश्रम आणि मंदिर. मरायला निघालेला माणूस सुद्धा मरत नाही देवाजवळ गेल्यानंतर, कारण तिथं आनंद आहे, तिथं रज नाही, तिथं तम नाही, तिथं क्लेश नाही, तिथं दुःख नाही. म्हणून देवाच्या द्वारी उभा क्षणभर, क्षणभर माणसा तिथं जाऊन उभा राहून पहा, मरायला निघालेला माणूस सुद्धा मरण टळतो. कारण त्याची एक नाम संज्ञा आहे. सूत्रपाठ नावाच्या ग्रंथामध्ये निर्वचन नावाचं प्रकरण आहे. आनंद तो आनंद त्याची नाम संज्ञा त्या देवाची. नंदाच्या घराला आनंदची आला, त्याच्या खेळण्याने खळ नष्ट झाला. आनंद येतो तिथं गेल्यानंतर, मंगलता निर्माण होते जीवनामध्ये, आनंद चैतन्य निर्माण होतो, ते मरू देत नाही. आनंद कधी माणसाला मरू देत नाही, आनंद कधी माणसाला मारू देत नाही आणि आनंद कधी मरत नाही. लक्षात घ्या.
मला सांगा, एखादा आनंदी माणूस असेल तो कधी दुसऱ्याला मारतो का हो? मारतो का? जिथे आनंद आहे तिथं माणूस कधी मरायला निघतो का? नाही ना. आमच्या जीवनातला, आमच्या घरातला आनंद संपलेला असतो. आमचं घर क्लेशाने दुःखाने वाहवलेलं असतं. माणसं तर दिसतात, कोटी रुपयाचा बंगला तर दिसतो, पण आनंद कुठे आहे तिथे? सासू सुनाचं जमत नाही, मुलाचं बापाचं जमत नाही, घर वाहवालेलं आहे. करोडोची संपत्ती तर दिसते, पण आनंद कुठे? म्हणून घरामध्ये आनंद पाहिजे. जिथे आनंद आहे ना, आनंदाला मरता येत नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या लीळाचरित्र नावाच्या ग्रंथामध्ये कधी डोकावून बघा. वसमतची असणारी मायाबाई, तिला शांताबाईसा म्हणतात. सुंदर असं तिचं जीवन होतं, संसार चाललेला होता. जसं एखाद्या घराला दृष्ट लागावी ना, तशी या मायाबाईंच्या घराला दृष्ट लागलेली आहे. दोन मुली होत्या, एक मुलगा होता. सुंदर आनंदात संसार चालला होता. पण अचानक पती सरला. तिच्या संसारामध्ये दुःख निर्माण झालेलं आहे, परंतु आपल्या मुलाकडे पाहून जगत होती. पती तर निघून गेला, मुलाकडे पाहून जगायला लागली. पुढे काळाने मुलगाही सरला. आता तिच्या दुःखाला पारावर राहिला नाही. हृदयावर दगड ठेवून जगत होते. दोन मुली होत्या. मोठी मुलगी एकाईसा, दुसरी जसमाईसा. एकाईसाचा पती सरला, विधवा झाली, आईकडे यावं लागलं. शेवटी म्हटली, भगवंता किती परीक्षा घेतली, काहीच तर नाही राहिलं. दुसरी जी मुलगी होती जसमाईसा, हिला काहूर पिस लागलेलं आहे. सासरच्या लोकांनी नांदणं सोडून दिलं, तिलाही वसमतला यावं लागलं. काहीच राहिलं नाही. शेती होती, भावकीतल्या लोकांनी शेती घेऊन टाकली. दोन्ही मुली आहेत, रात्रीची झोपलेली आहे, जेवण नाही, पोटामध्ये अन्न नाही. डाव्या बाजूला एकाईसा, उजव्या बाजूला जसमाईसा. रात्रभर विचाराचं चक्र चालू होतं. अरे ज्याच्यासाठी जगावं तो निघून गेला, ज्या मुलासाठी कमावं ना तो मुलगाही नाही राहिला रे भगवंता. विचाराचं चक्र पुन्हा पुन्हा चालू होतं. मध्यनिशी 12 वाजल्याले तर डोळे डबडब पाण्याने भरले आणि मनामध्ये विचार केला, बस आता नाही जगायचं, जगायचं नाही आता, कोणासाठी जगायचं आता? एक बांधू पाठीशी आणि एक बांधू पोटाशी आणि द्वारकेला जाऊन समुद्रामध्ये उडी टाकली. वास्तव चरित्र आहे, चरित्रामध्ये डोकं बघा.
12-1 वाजता जाग आली, उठून बसली. मुली विचारतात, आई झोपली नाहीस? नाही ग, नाही झोपलो. डोळ्यामध्ये पाण्याच्या धारा होत्या. तयारी केली आणि पहाटे तेवढ्यामध्ये एक पवा म्हणजे दिंडी पदयात्रा त्या ठिकाणी आल्याली. हातामध्ये टाळ होते, मृदंग होता, भजन चालू होतं आणि तो आवाज मायाबाईंच्या कानावरती पडलेला आहे त्या पदयात्रेचा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
तो आवाज मायाबाईंच्या कानावरती पडलेला आहे माऊली. मनामध्ये विचार केला, बस आता जगायचं नाही. दोन्ही मुलींना घेतलं, दरवाजा बंद केला आणि या दिंडीमध्ये सामील झालेली यांची मायाबाई दरकोस दर मुक्काम करत करत त्या ठिकाणी पंचाळेश्वर असेल, आपेगाव असेल.